मी मराठी सादर करत आहे शिक्षक दिनासाठी प्रास्ताविक. गुरुविना ज्ञान नाही, गुरुच्या ज्ञानाला अंत नाही. गुरुनं जिथं दिलं ज्ञान तेच खरे तीर्थस्थान. उपस्थित सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी तुम्हा सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो व आपल्या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकास सुरुवात करतो. शिक्षक हा भावी पिढीचा शिल्पकार असून त्यांच्याकडूनच आपल्याला ज्ञान व जगाकडे पाहण्याची सकारात्मक दृष्टी मिळत असते. आपल्या गुरु शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. शिक्षकांना वैदिक काळापासूनच गुरुचे स्थान आहे. त्यांच्या ऋणातून आपण कधीच मुक्त होऊ शकत नाही. आज शिक्षणाचे अवमूल अवमूल्यन केले जात असल्याचे चित्र समाजात दि दिसत आहे. तसेच गुरु शिष्य संबंधामधील पावित्र्य भावना लोप पावत आहे. या संबंधामधील पावित्र्य कायम ठेवण्यासाठी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवसाला शिक्षक दिन साजरा केला जातो. शिक्षक हा समाज परिवर्तन करणारा घटक आहे. भविष्यातले विचारवंत, कलाकार, लेखक, तत्वज्ञ, पुढारी, डॉक्टर, प्राध्यापक, इंजिनियर, शास्त्रज्ञ तयार करण्याचे सामर्थ्य शिक्षकांमध्ये असते. ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला कुंभार आकार देऊन त्यापासून एखादी प्रतिकृती तयार करत असतो, अगदी त्याचप्रमाणे शिक्षक बालकांच्या कोऱ्या मनावर योग्य संस्कार करून त्यातून सुंदर मूर्ती घडवत असतात. पण आज शिक्षकांचं काम वाढले, कारण विद्यार्थी आज मातीचा गोळा राहिला नाही. तो तुमच्याकडे येतो तेव्हा मुळातच तो आकार घेऊन, नंतर त्याचा आकार कसा आहे हे शोधून त्याला योग्य आकार द्यायचं कठीण काम करावं लागते. शिक्षक हे आपल्याला केवळ पुस्तकी ज्ञान शिकवत नाही, तर आपण त्यांच्याकडून जगण्याची कला आत्मसात करत असतो. आपल्या व्यक्तिमत्वावर त्यांच्याकडून संस्कार, संस्कृती, परंपरा, चालीरीती, आदर असे पैलू ग पड पाडले जातात. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपल्या गुरूंचा नेहमी आदरपूर्वक सन्मान केला पाहिजे. त्यांच्याविषयी शिक्षक दिनी कृतज्ञता व्यक्त करून त्यांचे ऋण फेडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपण व्यक्ती म्हणून समाजाचे काही देणे लागतो. आपले कुणाकडेही लक्ष नसले तरी समाजाचे आपल्याकडे लक्ष असते. त्यामुळे आपल्या जगण्या वागण्यावर अनेकदा मर्यादा येतात. आपण कोठेही आणि कसेही वागू शकत नाही. सामाजिक उत्तरदायित्व नावाची गोष्ट सतत आतून दुसण्या देत असते. त्यामुळे आपले वर्तन हे सामाजिक जीवनाला साजेसे असावे लागते आणि ते तसे हवेही. कारण व्यक्तीच्या जर यशाच्या शिखरावर जात असेल तर लोकांच्या नजरा त्यावर खिळलेल्या असतात. तो जे सांगतो त्या उपदेशापेक्षा तो जे वागतो त्याचे अनुकरण समाज करतो.
एक साधा दृष्टांत असा आहे की कोणतेही नीतिशास्त्र पुस्तकांमधून शिकवल्यानंतर जेवढे रुजते त्यापेक्षा अधिक ते वर्तनातून रुजते. त्यामुळेच संत ज्ञानेश्वरांपासून अनेकांनी वर्तनावर भर दिला आहे. ज्ञानेश्वर म्हणतात, मार्गाधारे वर्तावे. संत तुकाराम म्हणतात, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. याचाच अर्थ व्यक्ती जीवनात वर्तनाला महत्त्व आहे. समाजातील प्रतिष्ठित थोर लोक जे आचरण करतात त्यांच्या अनुकरणाचे प्रतिबिंब जागोजागी पडत असते. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो. जीवनाचा खरा अर्थ गुरूंमुळेच कळतो. आयुष्याच्या कोऱ्या कागदी सजते सुरेख नक्षी. गुरूंच्या ठाई घडती शिष्य इतिहास आहे साक्षी. मला येथे प्रास्ताविक करण्यास संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार मानतो व पुढील सूत्रे मी यांच्या हाती सोपवतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सोबतच मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या विषयावर भाषण निबंध हवा आहे ते कमेंट करून नक्की कळवा.